नागनाथ कांबळे राहणार मी पाचपेठ अण्णाभाव साठेनगर सोलापूर माझी फोर व्हीलर गाडीमध्ये फसवणूक झाल्याबद्दल मी बोलत आहे मी फोर व्हीलर गाडी अक्कलकोटचे राहणार किसन जाधव व नागेश जाधव यांच्याकडून दोन हजार बा दोन हजार बावीस रोजी मी घेतली होती आणि दोन हजार सातची गाडी असल्यामुळे मला त्यावरती लोन झाले नाही सहा महिन्यात परत फेड करायची होती मी सहा महिन्यात त्यांची परतफड केले परतफड केल्यानंतर कसं केलं परतफड फोनपेद्वारे थोडे पाठवले रोख कॅश थोडे दिले फोनपेद्वारे एक लाख चौदा हजार पाठवले आणि बाकीचे रोख कॅश त्यांना घेऊन दिले मी आणि काय थोडे पैसे ते लोक माझ्या घरी येऊन घेऊन गेल्यात आणि दीड वर्ष गाडी माझ्याकडे होती दीड वर्ष इनोवा इनोवा गाडी होती आणि दीड वर्ष माझ्याकडे होती वारंवार मी त्यांना ना करण्यासाठी विचारले असता पहिला माझे माझे कागदपत्र घेऊन गेले की आधार कार्ड पॅन कार्ड माझं घेऊन गेले मग एक दोन महिन्यांनी म्हणले की लेडीजच्या नावावर गाडी होत नाही आणि परत माझ्या मुलाचं घेऊन गेले मुलाचं घेऊन गेल्यावर पण तसंच टाळमटाळ केले ओला हो गाडी पण घेऊन गेले आणि मुलाला पण घेऊन गेले पण तिथं काय साहेब नाही रजेवर आहेत म्हणून आम्हाला वापस पाठवून दिले मग मी गाडीसाठी वारंवार विचारता असताना आम्हाला कोर्टापाशी म्हणलं नोटरी तर करून द्यायला पाहिजे आम्हाला गाडी मग नोटरी करायसाठी कोर्टापाशी पण घेऊन गेले मग तिथं पण म्हणले की तुम्ही गाडीला खर्च केलेला आहे आणि मालक जास्त पैसे मागत आहे त्याकरता एक आठ पंधरा दिवस तुम्ही थांबा मी पर परत ना नोटरी करून देतो म्हणले मग तिथून गाडीचा एसी पूर्णपणे बंद पडला मग मी सोलापूरमध्ये दोन तीन ठिकाणी विचारले असता त्या गाडीचा एसी काय बनला नाही गाडी एकदम जुनी असल्यामुळं मग मी परत त्यांना विचारले गाडीचा ए सी असा पूर्ण पूर्णपणे बंद पडलेला आहे मग त्यांनी काय म्हणलं ठीक आहे मी बनवून देतो म्हणून डिसेंबरमध्ये माझ्याकडून गाडी घेऊन गेल्यात मग दोन महिने झाले मी गाडीची विचारणा केली म्हणले की माझ्या गाडीचं काय झालं मला गाडी माझी परत द्या तर मला डायरेक्ट म्हणतात की मी एक लाख तीस हजारला गाडी विकली आहे आणि कुठं जायचं आहे जा मी गाडी देत नाही आणि परत मला म्हणतात की तुला आणि तुझ्या मुलांना मा तोडून बडवत कल्याण शेट्टीच्या ऑफिसमध्ये आणून बसवतो नावाचा नागेश जाधव नाही अशी मला धमकी देतात आणि सदर बाजार चौकीला कंप्लेंट आहे गेले पंधरा दिवस मला त्यांनी पळवले लास्टला सी पी सरांच्या दबावाखाली का परवा दिवशी एफ आय आर दाखल झाली पण एफ आय आर दाखल झाली मला सी पी सरांनी मदत केली पण आता मी मीडियाच्या माध्यमातून एकच विनंती करते की लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यांना अटक झाली पाहिजे आणि योग्य ते मला न्याय भेटला पाहिजे